शीश झुकाओ राम.
कंडारी सरपंच माननीय आशाबाई चौधरी व समस्त कंडारी ग्रामपंचायत सदस्य परिवारातर्फे मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
पाऊले चालती पंढरीची वाट, परंतु भुसावळ तालुक्यामध्ये कंडारी हीच आमची पंढरी आहेत, तर त्यासाठी या पंढरीपासूनच आम्ही सुरुवात करत आहोत.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली. काय तुझी माया सांगू श्रीरंगा,
हो काय तुझी माया सांगू श्रीरंगा.
जनक्रांती युवा मंच ह्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही प्लास्टिक मुक्त गाव हे पहिला उपक्रम आम्ही कंडारी या गावापासून सुरुवात केलेली आहे.
संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, केली पांडुरंगा, केली पांडुरंगा. डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा,
हो डोळ्यातून वाहे.
ग्रामपंचायत कंडारी आणि मकर संक्रांतीच्या आधी हा उपक्रम राबवला पाहिजे होता.
निश्चितच राबवला पाहिजे होता, परंतु कसं असतं, जोपर्यंत कोणी करत नाही, पुढाकार घेत नाही, तोपर्यंत लक्षातही येत नाही.
माय चंद्रभागा.
अमृताची गोडी आज आली या भंगा विठ्ठला पांडुरंगा.
कंडारी गावामध्ये साफसफाई अभियान राबवलं जात आहे. मकर संक्रांतीच्या या ठिकाणी पाहिलं असतं मकर संक्रांत झाली आणि आज साफसफाई सकाळी सुरू झाली, काय सांगाल?
मित्र हो, राज्य सरकार आणि केंद्र सरकारचं अभियान आहे स्वच्छ भारत अभियान. या स्वच्छ भारत अभियानाला एक मदत म्हणून आम्ही आमचं गाव प्लास्टिक मुक्त गाव ही संकल्पना राबवत आहोत. तर या वर्षाचा पहिला उपक्रम कंडारी या गावापासून आम्ही सुरुवात करत आहोत. असं म्हणलं जातं, पाऊले चालती पंढरीची वाट, परंतु भुसावळ तालुक्यामध्ये कंडारी हीच आमची पंढरी आहेत, तर त्यासाठी या पंढरीपासूनच आम्ही सुरुवात करत आहोत की ही ज्ञानाची पंढरी आहेत, ही साफसफाईची पंढरी आहेत. मित्र हो, या ठिकाणी आम्ही काय करण्याचा प्रयत्न करतो की प्लास्टिक मुक्त भारत, तसं प्लास्टिक मुक्त गाव या अनुषंगाने जे प्लास्टिक आहे ते प्लास्टिक प्राणी खातात. बघितलं असेल तुम्ही, गाय खाते, गाय खाल्ल्यानंतर किंवा कुत्रे खातात, त्यांना फार प्रॉब्लेम होतात. इतकंच नव्हे तर या प्लास्टिक असल्यामुळे जर जमिनीत जर ते गेलं तर जवळजवळ हजारो वर्ष ते नायनाट व्हायला लागतो त्याला. तर जमिनीत पाणी मुरत नाहीत, त्यामुळे पाण्याची समस्याही आपण बघू शकतो की उद्भवत आहेत. निसर्ग वाचावा म्हणून आम्ही काय करतोय, प्लास्टिक मुक्त अभियान हा राबवत आहोत. आणि याच्यानंतर ही तर सुरुवात आहे. भुसावळ तालुक्यामध्ये आम्ही बरेच उपक्रम राबवणार आहोत, जसं की प्लास्टिक मुक्त असेल, वृक्षारोपण असेल, बरेच प्रोग्राम आम्ही राबवत आहोत. विद्यार्थ्यांच्यासाठी स्पर्धा परीक्षाचं मार्गदर्शन असेल, एक सेवाभावी संस्था म्हणून त्या अनुषंगाने आमची भुसावळच्या जनतेला आवाहन आहेत की प्लास्टिक मुक्त भुसावळ आपल्याला करायचं आहे मित्रांनो, की जेणेकरून जो पाण्याचा जो साठा जमिनीमध्ये होत नाही तो कुठेतरी करून पाणी मुरेल आणि जमिनीमध्ये पाण्याचा साठा निर्माण होईल आणि प्रदूषण मुक्त भुसावळ होईल. आज आपल्याला सर्वात जर आवश्यकता आहे ते आपल्याला पर्यावरण वाचवण्याची आवश्यकता आहे. जर पर्यावरण वाचवायचं असेल तर प्रत्येकाला एक इनिशिएटिव्ह घ्यावा लागेल, प्रत्येकाला पुढाकार घ्यावा लागेल. जोपर्यंत तुम्ही पुढाकार घेणार नाहीत तोपर्यंत आपण not me but you, जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत आपण भुसावळ स्वच्छ करणार नाहीत. आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं जे अभियान आहे त्याला मदत म्हणून प्रत्येकाचं हे कर्तव्य आहे. ज्या गावात, ज्या जातीत, ज्या मातीत आपला जन्म होतो त्या जातीत, त्या मातीत आपलं ऋण असतं ते फेडलं गेलं पाहिजे. तर इन्व्हायरमेंट वाचलं पाहिजे, सेव्ह इन्व्हायरमेंट ह्या संकल्पनेच्या खाली जनक्रांती युवा मंच ह्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही प्लास्टिक मुक्त गाव हे पहिला उपक्रम आम्ही कंडारी या गावापासून सुरुवात केलेली आहे. कालच या ठिकाणी जत्रा झालेली आहे. महादेवाचा आशीर्वाद घेऊन आम्ही या उपक्रमाला लागलेलो आहोत.
मला सांगा, प्लास्टिक मुक्त अभियान आपण राबवत आहात, सुरू करला, आज पण सुरू करतात म्हणे, तर हे आजच्या दिवस असेल का कायमस्वरूपी पुढे पण काही चालू ठेवणार आहे?
कायमस्वरूपी असेल.
कारण प्लास्टिक बंदीसाठी पूर्ण महाराष्ट्र राज्य सरकार सुद्धा पुढे सरसावलं आहे. ग्रामपंचायत त्या ठिकाणी स्थानिक आहे, त्या लेवलला तुम्ही काय करणार?
त्या लेवलला ग्रामपंचायतची मदत घेतली जाईल की ग्रामपंचायतने जर एक अध्यादेश काढला की आपल्या गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी प्लास्टिक दिसेल त्याला एक तर त्याचं सत्कार केला पाहिजे उपरोधात्मक, की एक पुष्पगुच्छ देऊन किंवा त्याच्यावर दंड लावला पाहिजे ग्रामपंचायतने, जेणेकरून ग्रामपंचायतमध्ये एक कर जमा होईल आणि तो गावाच्या विकासासाठी त्याचा हातभार लागेल.
आपल्याला वाटत नाही ग्रामपंचायत कंडारी आणि मकर संक्रांतीच्या आधी हा उपक्रम राबवला पाहिजे होता?
निश्चितच राबवला पाहिजे होता, परंतु कसं असतं, जोपर्यंत कोणी करत नाही, पुढाकार घेत नाही, तोपर्यंत लक्षातही येत नाही. तर मी पण गावाचाच सभासद आहेत, गावाचाच मुलगा आहेत. आता आपल्यासोबत गावाचे मेंबर आहेत 2-3, त्यानंतर जे स्वयंसेवी मित्रमंडळी आहेत की जे गावाच्या विकासाला नेहमी मदत करत असतात, तर अशा मित्रमंडळी आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. तर नक्कीच गावाचा वाटा या ठिकाणी आहेत, हे नाकारलं जाऊ शकत. अपेक्षा करतो की पुढची जी मकर संक्रांत असेल त्या मकर संक्रांतीपर्यंत गाव प्लास्टिक मुक्त झालेलं असेल असं मी ग्रामपंचायतला आवाहन करतो.
ठीक.
शीश झुकाओ राम।
कंडारी येथील माजी पंचायत समिती सदस्य माननीय श्री संतोष निसाळकर व परिवारातर्फे मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. शीश झुकाओ राम।
कंडारी ग्रामपंचायत भाजपा सदस्य परिवारातर्फे समस्त कंडारी वासियांना मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. शीश झुकाओ राम।
माजी नगरसेवक नगरपालिका भुसावळ माननीय श्री लक्ष्मण सोयंके व परिवारातर्फे मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. शीश झुकाओ राम।
कंडारी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री डॉक्टर सूर्यभान पाटील व परिवारातर्फे समस्त नागरिकांना मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.